आज दिनांक 13 मार्चला माझा मुलगा दिव्यांशु वानखेडे याच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्यांच्या स्मृती प्रीत्यर्थ आज मी इथे छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर एक सामाजिक कार्य म्हणून म्हणा की कुठली एक आदर्श घडवण्याचा प्रयत्न करा आपल्या मुलांना शिकवण्यासाठी, की सर्वसामान्य जनतेला आपण म्हणजे कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व करतो, पण आपण कुठलेही कार्यक्रम असेल तर अशा सामाजिक कार्यामध्ये जे असे अनाथ असतात, बेसहारा लोक असतात, त्यांना मदत करण्यासाठी जर आपण प्रत्येकाने पाऊल उचललं तर अशा सामाजिक कार्य करणाऱ्या जशा आपल्या ताई आहेत, त्या त्यांना sonutai yewale यांना मदत होईल, अशी मी प्रत्येकाला एक सामाजिक कार्य घडवून आणण्यासाठी मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करते. आणि ही छोटीशी भेट माझ्या मुलाकडून या आश्रमाला मी देत आहे.
सोनूताईंनी स्वीकारावं.
ही सोनूताई यांनी स्वीकारावी.
त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पोरग सुसुखी.
आणि माझा मुलगा 12 मेला याचा वाढदिवस आहे. याचा वाढदिवस सुद्धा इथेच मी करणार आहे असं मी त्या दिवशी सांगितलं होतं. त्याप्रमाणे 12 मेला पण कार्यक्रम इथेच मी आयोजित करणार.
जरूर जरूर, धन्यवाद. बरं, तुम्हाला.
विद्याताई डवरे ह्या सुद्धा आश्रमाला काही आपल्या यथाशक्ती भेट देत आहे, त्या सुद्धा sonutai yewale यांनी स्वीकाराव्या.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
निमसडे काकू ह्या सुद्धा सोबत आल्यामुळे त्यांना पण असं इच्छा जागृत झाली आणि त्यासुद्धा या असो काही बी असो या आश्रमाला भेट म्हणून त्यांनी देत आहेत. हे sonutai yewale यांनी स्वीकारावी.
धन्यवाद. जय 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 जय.
मी सर्वांना, आश्रमातील सर्वांना आणि पाहुणे मंडळींना सुद्धा विनंती करते की त्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा.
मोठी बहीण थोडासा 2-4 दिवस झाला बस जेवते आणि बोगद्यात पडते आणि त्या नालीमध्ये फसवते.
हो, फटफटीवाले पकडला. हो हो, हा, हे कॅन द्यायची नाही, थंड पाणी ते दिलं, पाणी दे का हो.
बाबा, घ्या पाणी.
पाणी. हो, आई मला पाणी दे, आई पाणी दे. हा, हो हो, गीताबाई, हो, पितळच्या हे चरवी आणल्या. हो, शिंदी कोणती? हा हा, वणीच्या पलीकडे.
मारे रे. अरे हे पण तू सांग माझ्या नाही याचे.
दोन दोन. हो, हे जेवले ना आता.